खालीलपैकी अंतस्थ व्यंजनांचा गट ओळखा. चार गट दिलेले आहेत आपल्याला. राज्यसेवा 2023ला विचारलेला प्रश्न आहे. च, ंग, ज, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ग, घ, ंग आणि ज. तर मित्रांनो, याच्यामध्ये अंतस्थ ही जी व्यंजन आहे ती आहे य, र, ल, व. या अंत्यस्थांनाच आपण अर्धस्वर असेही म्हणतो. यांनाच काय म्हणतात? अर्धस्वर. आता यांना अंतस्थ का म्हणायचं आणि अर्धस्वर का म्हणायचं हे आपण बघू. उत्तर आपलं य, र, ल, व आहे. अंतस्थ का म्हणायचं? तर आपण व्यंजनांचं वर्गीकरण जेव्हा करतो तेव्हा या य, र, ल, व यांचं जे स्थान आहे ते स्पर्शव्यंजने आणि उष्मे यांच्यामधलं आहे. मग अंतस्थ याचा अर्थच होतो की दोघांच्या मधला. ठीक आहे. मग य, र, ल, व यांचं उच्चारस्थान हे स्पर्शव्यंजने आणि उष्मे यांच्या मधलं आहे. हे उच्चारशास्त्रानुसार, फोनॅटिक्सनुसार, बरोबर आहे, त्याचे उच्चार त्या दोघांच्या मधल्या स्थानामध्ये येतात आणि म्हणून त्यांना आपण अंतस्थ म्हणतो. यांना आपण अर्धस्वर सुद्धा म्हणतो, कारण यांचे जे उच्चार आहेत ते काही प्रमाणात स्वरांसारखे आहेत. यचा जो उच्चार आहे तो ई सारखा आहे, रचा उच्चार जो आहे तो रू सारखा आहे, लचा उच्चार जो आहे तो लू सारखा आहे आणि वचा उच्चार जो आहे तो उ सारखा आहे. ठीक आहे. आणि म्हणून यांचे उच्चार स्वरांसारखे असल्यामुळे त्यांना अर्धस्वर म्हणतात. इवन संधीमध्ये आपण ईच्या जागी य घेतो, रूच्या जागी र घेतो, ऊच्या जागी व घेतो. ठीक आहे. जर याचा स्वराच्या नुसार क्रम लावायचा म्हटलं तर स्वर जे आहेत, ठीक आहे, त्यानुसार क्रम लावायचा तर तो य र ल व असा येत नाही, य व र ल असा येतो. कारण ई नंतर उ, उ नंतर रू आणि रू नंतर लू असा स्वरांचा क्रम आहे. आणि मग त्या क्रमानुसार जर लावले तर तो य र ल व येत नाही, य व र ल असा येतो आणि तोच योग्य क्रम आहे असं आयोगाने एक वेळ म्हटलेलं आहे. आयोगाच्या परीक्षेमध्ये हे विचारलेलं होतं. मग वर्णमालेमध्ये मात्र य र ल व असा क्रम दिलेला आहे शासनाच्या GR मध्ये, पण जर योग्य क्रम विचारला, स्वरांप्रमाणे क्रम विचारला तर तो क्रम य व र ल असा होतो. हे सुद्धा लक्षात ठेवणं जरुरी आहे. Okay, yes.